आणि मला वाटायचं मी फार मोठा ज्योतिषी आहे. पण काही काही असे प्रश्न यायला लागले नंतर की घरातून व्यक्ती निघून गेली, मग ती येईल की नाही, कधी येईल, तेव्हा मला जर भीती वाटायला लागली. म्हटलं याचं उद्या प्रेत सापडलं तर आपण काय करायचं. तसे पण उत्तर द्यायचो मी, पण कधी कधी मला मग काळजी वाटायला लागली. आणि माझ्या संपर्कात इंगळे सर पण होते. इंगळे सर माझ्याकडे डी टी पी करायला यायचे आणि मग्गीरवार सर पण, म्हणजे त्यांना फक्त नावाने ओळखत होतो मी. एक दिवशी असं झालं की कुंडली तयार करताना अक्षांश रेखांशाचा प्रश्न आला. छोटं गाव होतं, त्याचा अक्षांश रेखांश काही त्या सॉफ्टवेअरमध्ये नव्हतं ते. तर माझा एक मावस भाऊ होता, तो पण मला नेहमी म्हणायचा की तुझं लॉजिक चांगलं आहे, तुझं कम्युनिकेशन स्किल चांगलं आहे, तर तू ज्योतिषी होऊ शकतोस. पण मी म्हटलं अरे माझे उत्तर असेच बरोबर येतात अभ्यास न करता, मला काय करायचं शिकून, माझं चालू आहे म्हटलं, पोटापुरतं मिळतं मला. तर त्या अक्षांश रेखांशासाठी मी अडलो, तर मी त्याला विचारलं अरे हे कुठे मिळेल? ते म्हणे तू मग्गीरवार सरांना जर विचारलं तर ते सांगतील. म्हटलं त्यांचा नंबर त्यांचा नंबर नव्हता. माझ्याकडे ती डिरेक्टरी होती बी एस एन एल, त्याच्यात मी एममध्ये गेलो, मग्गीरवार सरांचा नंबर काढला, त्याला म्हटलं मी यांना फोन लावतो. तो म्हणे अरे आता रात्री आठ साडेआठ व्हायला लागले, एवढं मोठं व्यक्तिमत्व तू कसं काय फोन लावतो? म्हटलं फोन लावतो काय, फोनवर मारणार थोडी, ते लँडलाईनच होतं, जाऊन बघू, रागवतील फार तर अजून काय होईल मला.